प्रकरणी आरोपी अटक केल्यानंतर आरोपीला मेहरबान न्यायालयामध्ये हजर करण्याबाबत डायरेक्शन्स आहेत. आरोपींचे सुद्धा काही हक्क अधिकार संविधानाने दिलेला आहे. तिची पायमल्ली आज या ठिकाणी झालेली दिसून येत आहे. यातील आरोपींना गाडीतून खाली उतरून भर चौकातून आज Barshi च्या बाजारपेठेतून कोर्टात न्यायालयात हजर केलेला आहे. त्यामध्ये आरोपींना रस्सीने बांधून हातामध्ये बेड्या टाकून बाजारातून न्यायालयात आणलेलं आहे. अशी प्रोसिजर कुठल्याही कायद्यामध्ये या सध्याच्या नवीन भारतीय न्याय सुरक्षा कायद्यामध्ये सुद्धा तशी तरतूद दिलेली नसताना देखील पोलिसांनी हा प्रकार केल्याचं दिसून येत आहे. या प्रकाराचं आम्ही मेहरबान न्यायालयास निदर्शन आणून दिलेलं आहे. तसंच याबाबत आम्ही योग्य ती कारवाई सुद्धा करणार आहोत.
काय माहित नाही, कमी जास्त कमी आहे. आम्ही दलित आहेत म्हणून केलं असेल तुम्ही.
उद्या त्या निकालच्या आईचा जीव गेला असता तर तुम्ही काय केलं असतं?
मग बघू ना पुन्हा मग.
नाही नाही, एखाद्याचा जीव गेला असता तर काय झालं असतं? ही बाई मागाशी बेशुद्ध पडून ही बाई,
शिक्षा तर बघायला पाहिजेत ना पोरं. नव्हतं केलं त्यांनी काय? हा? काय कोण
पण तुम्ही तसं का केलं?
हजार.